सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला बीड पोलिसांकडून वॉन्टेड म्हणून घोषित केलंय. त्याची माहिती जो कोणी देईल त्या माहिती देणाऱ्यास बक्षीस देखील जाहीर केलंय. पोलिसांवर दुसऱ्यांदा आंधळेसाठी बक्षीस जाहीर करण्याची नामुष्की ओढवली आहे. पोलिसांना आंधळे का सापडत नाही असा प्रश्न बीड जिल्ह्यातल्या जनतेकडनं वारंवार विचारला जातोय. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येतला आरोपी कृष्णा आंधळे गेला कुठं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. देशातील सर्वोत्तम पोलीस दलापैकी एक असलेल्या महाराष्ट्र पोलिसांना कृष्णा आंधळे अजूनही का सापडलेला नाही? कृष्णा आंधळेच्या मागावर फक्त परळी पोलीसच नाही तर C I D, S I T Krishna आंधळेचा शोध घेत आहेत. कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुलेसोबत फरार होता. पुण्यात जेव्हा सुदर्शन घुले सापडला तेव्हा पोलिसांना कृष्णा आंधळेनं गुंगारा दिला. कृष्णा आंधळे सापडला नसल्याने पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्यावर बक्षीस जाहीर केलं होतं. तरीही कृष्णाची माहिती मिळाली नाही, त्यामुळे दुसऱ्यांदा त्याच्यावर बक्षीस जाहीर केल्या जाते. आता तो पोलिसांना का सापडत नाही, त्याची नक्की मागची पार्श्वभूमी काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. मूळचा बीडच्या केज तालुक्यातील मैंदवाडी गावचा रहिवासी असलेला कृष्णा याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. अवघ्या बावीसाव्या वर्षीच त्याचे गुन्हेगारी क्षेत्रात पदार्पण झाले. दोन हजार वीस मध्ये त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार तेवीस मध्ये धारूर पोलीस ठाण्यात त्याच्यावर कलम तीनशे सात म्हणजे हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून तो फरार होता म्हणा किंवा पोलिसांनी पकडण्याची तसदीच घेतली नव्हती. कृष्णावर अंबाजोगाई आणि केज अशा पोलीस ठाण्यातही मारामारी, खंडणी, दमदाटी असे विविध गुन्हे दाखल झाले आहेत. सुदर्शन घुले याच्यासोबत त्याचा जवळचा संबंध आहे आणि या जोडीनं अनेक गुन्हे एकत्र केले आहेत. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करणारा आणि संतोष देशमुख यांची हत्या करणारा हाच कृष्णा आंधळे आता पोलिसांसाठी डोकेदुखी ठरतोय. एस आय टी आणि सी I D पथक दीडशे पेक्षा जास्त पोलीस या कृष्णा आंधळेचा तपास करत आहे. पण तरीही कृष्णा आंधळे अद्याप कोणालाही सापडत नाहीये. नेमका तो गेला कुठे असा प्रश्न अजूनही कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार हत्येनंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघं एकत्रच पळून गेले होते. सुरुवातीला भिवंडीला गेले, पण तिथे मदत न मिळाल्याने ते गुजरातला गेले. तिथे गिरनारच्या मंदिरात ते राहिले. पैसे संपल्यावर कृष्णाला पैसे आणण्यासाठी खाली पाठवले, तेव्हा कृष्णा तिथून तो गेलाच आणि खालच्या खालीच कृष्णा पसार झाला. एकत्र राहिलो तर खर्च वाढतो, सापडण्याची रिस्क जास्त होते, या गोष्टी त्याला उमगल्या आणि त्याने त्याच्या साथीदाराची साथ सोडली. तिथून कृष्णा कुठे गेला याबाबत तपास यंत्रणा अजूनही बुचकाळ्यात आहे. नुकतीच नाशिकमध्ये कृष्णा दिसल्याची अफवा पसरली होती.
उपनगर पोलिसांनी मग सकाळी मंदिरात छान मारली, सीसीटीव्ही तपासले, हॉटेलची हॉटेल पालथी घातली, पण कृष्णा आंधळे काही सापडला नाही. तो प्रयागराजमध्ये महाकुंभामध्येही गेल्याचं बोललं जातंय. कृष्णा आंधळे यांना पकडला जाण्याच्या भीतीनं सर्वांशी संपर्क तोडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. कृष्णा आंधळे हा चहा बिस्किट खाऊन सुद्धा दिवस काढू शकतो. शिवाय फरार असताना त्यानं एका मंदिराचा आश्रय घेतल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यामुळं आताही तो असाच कुठेतरी लपला असावा असा पोलिसांना संशय आहे. मागच्या दीड वर्षापासून फरार असल्यानं लपून राहण्याचा कृष्णाकडे पूर्वानुभव आहे. माध्यमांमधील बातम्यांनुसार तो घरच्यांशी संपर्क करतच नाही. भूक लागली तरी चहा आणि बिस्किटवर दिवस ढकलू शकतो. त्यामुळे पैसे पुरवून वापरले जातात. फरार असताना सुदर्शन घुलेला दाढी आणि मिशी कापण्याचा सल्ला हा कृष्णानेच दिला होता. त्यामुळे कृष्णा पोलिसांच्या हाती लागणे सध्या अवघड बनत चाललंय. सैफ अली खानचा हल्लेखोर अवघ्या काही तासात पकडला जातोय, पण वाल्मिक कराडचा साथीदार त्रेचाळीस दिवसापासून कसा सापडत नाही असा सवाल महाराष्ट्रातली जनता सातत्यानं करत आहे. संतोष देशमुखांचा एक मारेकरी त्रेचाळीस दिवस होऊनही सापडत नाही. पोलीस फक्त बक्षीस जाहीर करून स्वतःची जबाबदारी झटकून पाहतायत असा प्रश्न आता परळीकर विचारू लागलेत. इतकी मोठी पोलीस यंत्रणा असून देखील हा कृष्णा आंधळे का सापडत नाही, की त्याला मुद्दामून गायब केला गेलं, असा प्रश्न देखील अनेक पत्रकार, अंजली दमानिया आणि महाराष्ट्रातली जनता विचारताना दिसत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? कृष्णा आंधळे हा खरोखर गायब असेल का, किंवा त्याला जाणीवपूर्वक फरार करण्यात आलंय, किंवा पुरावे नष्ट करण्यासाठी तो जाणीवपूर्वक फरार आहे? याबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन चिकित्सक व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.